सांग.
आज मोतीचा कार्यक्रम झाला आता हे.
स्टिंग स्टिंग पेतन होत चिंग मग. तर जय महाराष्ट्र भावनो त्यांच्या बहिणीनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आजचा विषय असा आहे की आज एका साहेबांनी थोडंसं बिर्याणीचं नियोजन ठेवलेलं आहे, तर मग तिकडे जाणार आहे आपण. पहिलं तर आधी ऑफिसला जातो, तिथं थोडेसे कामं पेंडिंग आहे, तेवढे कामं करू आणि डायरेक्ट मग जाऊ तिकडं. तर आत्ता आपण इकडं आलेलो आहे रानात, थोडंसं इथं मकाला पाणी द्यायचं नियोजन चालू आहे. थोडंसं थोडंसं आलं का पाणी दिलं डायरेक्ट आपण जाऊ ऑफिसला. ऑफिसला गेल्यानंतर दाखवतो तुम्हाला. आता पूर्ण ब्लॉग थोडासा कॉमेडी होणार आहे, कारण सगळे साहेब लोक थोडेसे कॉमेडी. तर दाखवतो तुम्हाला आज काय काय होते.
माहिती आहे, मी तर गपचूपच बसतो.
भावना आता आलेलो आहे ऑफिसला आणि इथे येऊन बसलेलो आहे. काही काम वगैरे झालेलं आहे अजून थोडंसं. आता नाश्ता पण केलेला आहे, दणकून खाल्लेलं आहे. आता किती वाजलेत काही घड्याळ नाही सांगू शकत किती वाजलेत, तर अजून खूपच टाईम आहे. तर तेवढं झाल्यानंतर सगळे आम्ही स्टाफचे मेंबर वगैरे जाणार आहेत तिथं. मग आता तिथं गेल्यानंतर भेटू डायरेक्ट, काय होतं आहे काय नाही दाखवतो तुम्हाला. काम 25 मेरे बच्चे. आणि आता आलेलो आहे आपण इकडं आणि इथं पहिलं तर आल्या आल्या आपलं पाणी उपसा लावलेलं आहे. आपले मकरंद सर कसं पाणी काढू राहिले. हे बघा पाचे साहेब आमचे नुसते खाऊ राहिले, पापड्या खातेत काही खाते.
इसकी माँ का भोला चेहरा.
पाचे साहेब फुल बिझी इथं बघू शकता मित्रांनो. बिनकुळ्यान पिनकुळ्यान काही हे बिनकुळ्यात खाली. हे बघा आमचे मकरंद सर कसे काढू राहिले पाणी, मस्त पाणी काढू राहिले पाचे साहेब फोनवर. तर पाचे साहेबाचे मुलगा आता युट्यूबला जाणार आहे. मकरंद साहेब आमचे काढू राहिले पाणी. तिकडे नियोजन चालू आहे, दाखवतो तिकडे जाऊन.
भाजी बनवू.
आमचे गँग मस्त तुटून पडलेली. कुठे साहेब आमच्या स्टिंगवर चाललेले.
तिकडे बघा,
वा, मस्तपैकी नियोजन झालेलं आहे आता. तिकडं तिकडं नियोजन दाखवू शकत नाही.
काहीच अडचण नाही.
झलक दिखला जा. सगळे सगळे पापडे तुटून पडलेले, भुका लागलेले आहे सगळ्यांना. कदम सर एकटे तिकडे बसलेले आहे आमचे.
चिंगे मुंगे आणि आमच्या सदस्यांना स्टिंग घेऊन खुश.
स्टिंग स्टिंग पेतन होत चिंग मग. मस्त आता वाढू राहिलेले. व्हेज नॉ व्हेजवाले तिकडे बसा, नॉन व्हेजवाले इकडे. थोड्या थोड्या जेवण करू. हे बघा पाच साहेबांचं हाय हाय कर, डायरेक्ट यूट्यूबला फेमस. आता ये थोडंसं जेवायला, जेवल्यानंतर भेटू परत, दाखवतो तुम्हाला काय काय होतं. सगळ्यांना भाकर वगैरे आलेले आहे, इथं कांदा पण आलेला आहे. मस्त कदम सर बी बसलेले आहे तिकडे, सगळं बसलेलं मस्त. आत बघ, गरम गरम मटण येऊन द्या आम्हाला. सगळं आलं. गिरी साहेब पण वाढू राहिले. हो गिरी.
ते होय, डबा नाही काय काय दुसरं? नाही नाही नाही, हो ते फिरवून इकडे असं.
येऊन द्या फक्त आता, पाटकून येऊन द्या तुम्ही.
ते गार होऊन जाईल त्याच्यात लगेच.
घ्या फडकं घ्या, नाही काही घ्या. मान्यवर मस्त पैकी आता मटन मटन मटन.
कोणाला पाठवताय तुम्ही?
डायरेक्ट युट्यूबला. हे धन तिथं विषयच नसतोय.
हा? लिंबू आहे ना.
बस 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 बस.
किती भाई? 21 जानेवारी. 26 कुठं आणि 21 कुठं भाडे?
21 जानेवारी कधी रे? वार कोणता आहे?
ए काय बहीण?
वार कोणता आहे? ह्या हप्त्यात नाही ना?
मी सांगू, असं असं पाहिजे असं.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं।
तेजसला काढलंय गाडीला यांनी.
होय ना?
डायरेक्ट 22,000.
25, मला 25 म्हणता, 25,000.
कोणी कशाला? कपड्याला नुसते
कपडे.
पाणी घेरा.
आम्ही एक नाचणार आहे. लवकर.
पाया पडू का आता?
लवकर लवकर वार पाडून टाका.
आम्ही तुला सांगतो, आम्ही दोघं बिना दारू प्याता नसणार.
हयो.
मग ते घेतेच कधी?
आम्ही घेतोय नाही दोघं, आम्ही दोघं घेतोय नाही तरी दारू प्यायला
झालं.
नाही, तेवढं आहे भाऊ.
नसणार.
काय पाहिजे तुला? भाकर.
कार्यक्रमाचे अध्यक्षीय स्थान त्याचे आयोजक आदरणीय
हा.
माननीय श्री
श्री अंकुश कुटे
अंकुशजी कुठे?
ठीक आहे,
अंकुश जिगडे.
यांनी अतिशय
वाल्मिकांना
खूप त्यांच्या अथक परिश्रमातून हा कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे आणि छान बनवली होती.
छान प्रकारे आणि भाजी एवढी छान बनवली, त्या संदर्भात त्यांचे खूप खूप आभार.
हा.
आणि
जर कुणाची पार्टी असेल तर आवश्यक त्यांनी त्यांना आयोजनासाठी घेऊन जावं आणि भाजीचं नियोजन त्यांच्याकडे द्यावं.
आपले म्हणजे आजचे आपले आचार्य घोषित करा घोषित.
घोषित कारण टाका आता. कुठं बी काही नियोजन झालं का अंकुश कुठे?
चला, धन्यवाद सर्वांचे.
तसेच
काय मला दाखवा.
ए, ओ.
राहिलेले पाहुणे मंडळी बसून घ्या, परत डबल पंगत होणार नाही.
वा वा, गाळा भेट झालेला. आता पोरगी पोरगी बघून टाका.
पार्टी कधी?
तेव्हा म्हणून तो फक्त 17 तारीख.
चला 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 चला, ये आमचे फेफटे. चला पाच साहेब,
याला भाजी तुम्ही भाजी घेता ना हो, पैसे त्यांना भाजी द्या.
पाच द्या.
त्याला भाजीच घेता ना.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
म्हणायचं का मग सुरेश अण्णा तुम्ही?
म्हणायचं आम्ही आहे तर आम्ही कशाला येतो. चला चला चला
बच्चा.
चला.
सगळ्यांचे हिशोब नितेश सर, सगळ्यांचे हिशोब जावं लागेल.
सांग.
आज मोतीचा कार्यक्रम झाला. आता हे आज साडवा आहे, सावळा इकडे.
21 तारीख मंगळवार, मंगळवार यायला म्हणा.
21 तारखेला आहे निलेश ठोंबरे यांच्या तिकडे विहिरीवर.
हे चालतंय चालतंय.
कळालं काय तुम्हाला?
आपण कशाचं नियोजन आहे काय सांगा की.
नाही नाही, नियोजन बियोजन तसलं काही नसतं.
तसलं
लागती लागती
ओय, मिस्टेक झाले, मिस्टेक झाले.
म्हणले तरी घेऊन येतो मी.
थांबा एक मिनिट. आजचा जो कार्यक्रम झाला असाच कार्यक्रम 21 तारखेला दिलवा घातला आहे.
तो लय बारा बापाचा आहे.
आपल्या हे जे ठोंबरे साहेब आहेत
मंगळवार यायला.
हा
त्यांचं
नाही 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 नाही,
एकूचला लग्न होईल.
21 कॅन्सल करून टाका. अरे
कॅन्सल कॅन्सल.
21 कॅन्सल.
23 23 23 23 23 23 23.
22
हा 23 तारीख फिक्स.
हो बाळासाहेब, तुम्हाला माहित नाही 22 ला काय आहे? 22 कॅन्सल.
23 23 23 तारीख करून टाका.
22 पण नाही, 16, 20, 22 काय विषय नाही.
23 तारखेला, 23 ला कोणतं वार गुरुवार येते का 23 ला?
हा 23 ला गुरुवार येतोय, शुक्रवार करा.
बुधवार येतोय हो, बुधवार येतोय. नाही, 24 बी बुक आहे आमची, 24 बुक आहे
अहो गुरुवार येतोय 23 ला.
24 बुक आहे, 24 बुक आहे.
तुम्ही सांगा तारीख, मी काय सांगू शकत नाही.
आमची. 16, 18, 20, 22, 24 बुक आहे.
24 बुक आहे.
16, 18, 20, 22, 24,
22 24.
बरं एक काम करा,
27.
हा हे सांग.
ऐका ऐका, एक काम करा, सगळ्यात महत्वाचं आहे ना, ज्या दिवशी आपल्या ट्रेनिंग फायनल होते का त्यानंतर जो टाइम राहील तुम्ही फायनल करा.
हा चालतं, ओके.
कधी सांग?
25.
हा
हा परवा दिवशी नाही, हे चालेल.
नाही नाही हे आमचं.
नाही सगळे
परवा
अडचणीमुळं तारीख फिक्स करू शकत नाही आपण. येणारी तारीख ग्रुपवर कळविली जाईल.
ओके.
ओके.
आपापल्या घरचा आता.
उद्या जरा कमी खा, डाग पडत.
ऐका ना अमोल सर, जे मेसेज येईल ना तो नितेश सरचा राहील, सगळा खर्च नितेश सर. फक्त माझ्या घरी.
पण आलेलो आहे निलेश सरच्या इकडं. आता मस्त एरीत काम चालू आहे. विहीर पाहिलं, निलेश सरांची विहीर. एरीत काम चालू आहे इथं. आता दाखवतो पुढं काय काय होतं. पुढं काय ना होणार आहे आता, ते जेवढं करून आलेलो आहे इकडं आम्ही. हे दिसतंय सगळं सगळं जिकडे नजर राहील तिकडे बघितलं निलेश सरचं ते. एरीत मस्त काम चालू आहे. अजून काय पाणी लागलेलं नाही, पण खूप खूप पाणी लागावं अशी अपेक्षा. वा वा वा, पाणी लागलेलं पण बघू शकता पाणी लागलंय. आपण आलो म्हणतो पाणी लागणारच.
पाणी लागले तरी पण ते मोटरीन तिकडे सोडलेलं आहे आपण.
मोटरीन तिकडे चालू आहे, कामगार मस्त बसून आहे.
मस्तपैकी.
मस्त मस्त सगळं मस्तपैकी चालू आहे. हे सगळं जिकडं दिसतंय का सगळं हे निलेश सरचं आहे आपलं.
लागलेलं आहे मस्तपैकी वातावरण क्लायमेट. नियोजन केलेलं आहे.